वहागाव येथील आण्णाजी पवार विद्यालयात भारताचा स्वातंत्र्य दिन विविध उपक्रमांनी अपूर्व उत्साहात साजरा. ध्वजारोहणासाठी मान्यवरांची उपस्थिती. भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक निवास माने, भास्करराव पवार यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध कवायतींचे आकर्षक प्रकार सादर केले. यानंतर विविध घोषणा देत गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. याबरोबरच प्राथमिक आरोग्य केंद्र वहागाव, विकास सेवा सोसायटी, विकास गणेश मंडळ व ग्रामपंचायत वहागाव येथेही स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थी तसेच गावातील उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. यावेळी सरपंच, उपसरपंच यांच्यासह गावातील प्रतिष्ठित व्यक्ती व मान्यवरांची उपस्थिती होती. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.